नमस्कार मित्रांनो, जगामध्ये सोन्याच्या किमती सतत वाढत आहेत. प्रति अंश $2400 इथपर्यंत ती किंमत जाऊन परत मागे आली. 2022च्या उत्तरार्धापासून जर आत्ताच्या आपण सोन्याच्या भावाची किंमत बघितली तर जवळपास 50% वाढ ही किमतीत झालेली आपल्याला दिसते. आणि जेव्हा किंमतमध्ये वाढ होते तेव्हा हे तर सरळ आहे की मागणीत वाढ झाल्यामुळेच किमतीत वाढ झालेली आहे. आणि ही जी मागणीत वाढ झालेली आहे ती जगातल्या बहुतेक सर्व देशांनी सोन्याची खरेदी सुरू केल्यामुळे मागणीत वाढ झालेली आहे. हे जरी खरं असलं तरी सगळ्यात मोठी मागणी ही गेल्या 1.5-2 वर्षात चीन या देशाकडनं होते आहे. आज जर आपण विचार केला तर जगात सोन्याचा साठा किती जास्ती या निकषांवर जर देशांचा क्रमांक लावायचा झाला तर चीनचा क्रमांक 6वा लागतो. चीनमध्ये ही खरेदी कशामुळे वाढली असा प्रश्न मनात येईल. त्याचं उत्तर शोधताना ही मागणी दोन गटात आपण विभागूया. पहिला गट आहे तो म्हणजे सामान्य जनता आणि दुसरा गट आहे तो म्हणजे चीनचं सरकार किंवा शासन. आधी सामान्य जनतेची मागणी कशी आणि का वाढली त्याच्याकडे जाऊया. 2023मध्ये चीनची सोन्याची खरेदी 9% वाढली आणि 24च्या पहिल्या 3 महिन्यामध्ये ती 6% वाढली. सोन्याच्या दागिन्यांची खरेदी जवळपास 10% वाढलेली आपल्याला दिसते. याच्या जोडीला कॉइन्स आणि बार यांची पण खरेदी वाढली आहे, कारण हे गुंतवणूकदार बार आणि कॉइन्स खरेदी करत असतात. याच्याही पुढे जाऊन जी मागणी वाढली ती छोट्या गुंतवणूकदारांची वाढली, ज्यांना कॉईनही घेणं शक्य नाही, बारही घेणं शक्य नाही, त्यांच्यासाठी चीनमध्ये बीन्स अगदी 1 ग्रॅमपासून सुद्धा बीन्स उपलब्ध झाले आणि या बीन्सनी मागणी वाढली. सोन्याच्या व्यापाऱ्यांनी बीन्सची विक्री अतिशय ॲग्रेसिव्हली सुरू केली, त्यामुळे सामान्य ग्राहकसुद्धा सोन्यामध्ये गुंतवणूक करायला लागला. किती मागणी वाढली त्याचा हा अंदाज आला, कशी मागणी वाढली त्याचा हा अंदाज आला. आता ह्याची कारणं काय आहेत बरं? त्यातलं पहिलं कारण महत्त्वाचं असं आहे की परंपरेने चीनमधले गुंतवणूकदार दोन ठिकाणी गुंतवणूक करायचे. एक होतं रिअल इस्टेट आणि दुसरं होतं शेअर बाजार. परंतु या दोनही क्षेत्रात गेल्या काही वर्षामध्ये खूप अनिश्चितता दिसली, खूप नुकसान सगळ्यांना सोसायला लागलं. चीनमधला शेअर घोटाळा तर खूप गाजला आणि रिअल इस्टेटमध्ये सुद्धा मागणी खूप पडलेली आपल्याला दिसते. त्यामुळे एक प्रकारची जोखीम या दोन गुंतवणुकीमध्ये लोकांना वाटायला लागली आणि ती जोखीम कमी करावी म्हणून पर्यायी असं काय असू शकतं, तर सोनं हा एक पर्याय त्यांच्यासमोर आला. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जे सगळ्या जगात सर्वसामान्य गुंतवणूकदारांची मानसिकता असते, ज्या ज्या वेळेला राजकीय सामाजिक अस्थिरता निर्माण होते, अशांतता निर्माण होते, त्यावेळेला लोक गुंतवणूकदार हे सोन्याच्याकडे बघायला लागतात गुंतवणूक म्हणून. सध्या जगामध्ये बघितलं तर रशिया आणि युक्रेनचं युद्ध आहे, इस्रायल आणि हमास यांचं युद्ध चालू आहे, अमेरिका आणि चीन यांचं व्यापार युद्ध चालू आहे, अमेरिकेत मंदीसारखी परिस्थिती आहे, चीनमध्ये भाववाढ सारखी होते आहे, चीनच्या अर्थव्यवस्थेचा विकासाचा दर घटलेला आहे. अशा सगळ्या भूराजकीय आणि आर्थिक परिस्थितीमध्ये सेफ गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघितलं जातं आणि सोन्याची कमतरता आहे, त्यामुळे जरी इन्फ्लेशन वाढलं तरी सोनं आपली किंमत टिकून ठेवतं. सोन्याला स्वतःचं एक मूल्य असतं, ज्याला आंतरिक मूल्य किंवा इंट्रिन्सिक व्हॅल्यू असं म्हणतात, आणि त्यामुळे अस्थिरतेच्या काळात उलट सोन्याच्या किमती वाढतात. हेही एक दुसरं कारण सामान्य जनतेने सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी आहे. तिसरं एक कारण आहे, ज्यांनी शेअर बाजारात गुंतवणूक केली आणि नफा मिळवला समजा, त्यांना आता डायव्हर्सिफिकेशनसाठी दुसरं काहीतरी गुंतवणुकीचं साधन हवं होतं आणि ते सोन्याच्या रूपाने त्यांना मिळालं, म्हणून संस्थात्मक गुंतवणूकदार हे सुद्धा सोन्याकडे वळले. सोन्याची जनरल मागणी वाढत असतानाच मग सट्टेबाजांनी सुद्धा त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि ह्या वाढणाऱ्या मागणीच्या आगीमध्ये सट्टेबाजांनी सुद्धा तेल ओतायला सुरुवात केली. थोडक्यात काय, तर सामान्य जनता ही शेअर बाजार, रिअल इस्टेट, राजकीय आणि सामाजिक अस्थिरता, जगामधली युद्धजन्य परिस्थिती या सगळ्या कारणांमुळे एका स्थिर अशा गुंतवणुकीच्या शोधात होते. सोन्याच्या रूपात त्यांना ती मिळाली आणि म्हणून तिथली मागणी, मग ती बीन्स असतील, बार्स असतील, कॉईन्स असतील किंवा दागिने असतील, या सगळ्या स्वरूपामध्ये सामान्य गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करायला लागला.
सोन्यातली गुंतवणूक किंवा मागणी करणारा दुसरा मोठा घटक म्हणजे चीनचं सरकार. चीनची मध्यवर्ती बँक खूप मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी करत आहे. पीपल्स बँक ऑफ चायना ही चीनची मध्यवर्ती बँक आहे. किती खरेदी केली बरं त्यांनी? तर 2022मध्ये त्यांनी 62.1 टन इतकं सोन्यात खरेदी केलं. म्हणजे कोविड संपल्यानंतरचा हा काळ आहे. 2023मध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल, 224.88 टन इतकं सोनं खरेदी केलं आणि 2024च्या पहिल्या 3 महिन्यातच 27 टनापेक्षा जास्ती सोनं हे या मध्यवर्ती बँकेने खरेदी केलं. जवळपास गेले 18 महिने सातत्याने आणि मोठ्या प्रमाणावर चीनची मध्यवर्ती बँक सोनं खरेदी करते आणि आता चीनचा मध्यवर्ती बँकेचा सोन्याचा साठा हा 2262 टन या उच्चतम पातळीवर पोहोचला आहे. मग आता आपल्या मनात प्रश्न येईल की मध्यवर्ती बँक एवढं सोनं का बरं खरेदी करत आहे? थोडंसं जर आपण चीनचा व्यापार इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येईल की गेल्या 2-3 दशकांमध्ये चीननी जागतिक व्यापारात प्रचंड मुसंडी मारली. निर्यात खूप मोठ्या प्रमाणावर व्हायला लागली. चीन हे मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून जगामध्ये उदयाला आलं आणि त्याचा परिणाम म्हणजे चीनची निर्यात खूप वाढली. निर्यात वाढली आणि चीनमध्ये गुंतवणूक आली, विदेशी गुंतवणूक आली. या दोन कारणांमुळे चीनकडे, चीनच्या शासनाकडे, मध्यवर्ती बँकेकडे विदेशी चलनाचा खूप मोठा साठा निर्माण झाला. किती आहे हा साठा? तो सुमारे 3.25 ट्रिलियन इतका मोठा विदेशी चलनाचा साठा आहे. आता हा विदेशी चलनाचा साठा आयडल ठेवून तर चालत नाही, तो कुठेतरी गुंतवावा लागतो. म्हणून चीनने हा साठा पूर्वी अमेरिकेच्या ट्रेजरी बिल्स अँड बॉन्ड्समध्ये गुंतवला. जगातल्या बहुतेक मध्यवर्ती बँका हाच पर्याय निवडतात, तोच चीनने पण निवडला आणि त्यामुळे चीनची मोठी फॉरेक्स रिझर्व्हची गुंतवणूक ही अमेरिकेच्या US treasury बिल्समध्ये झाली. मोठी म्हणजे किती झाली मित्रांनो? ती $1.1 ट्रिलियन इतकी मोठी झाली. आता गेल्या काही वर्षापासून आपल्याला माहिती आहे चीनचे आणि अमेरिकेचे किती प्रेमसंबंध निर्माण झालेले आहेत.
चीन हा अमेरिकेला कॉम्पिटिटर म्हणून जगात उभा राहिला आहे, दुसरी अर्थव्यवस्था निर्माण झालेली आहे आणि म्हणून अमेरिका एक घोषणा देऊ लागली आणि ती घोषणा म्हणजे बी अमेरिकन बाय अमेरिकन. चीनच्या आयातीवर अमेरिकन सरकारने मोठ्या प्रमाणावर आयात शुल्क लावायला सुरुवात केली आणि हे सगळे निर्बंध चीनवर यायला लागल्याबरोबर चीनच्याही मनात असं येणं स्वाभाविक आहे की आपला हा ट्रेड सरप्लस राहील का, अमेरिका आणखीन काही अडचणी उद्भवेल का, करून देईल का? आणि म्हणून अमेरिकेच्या गुंतवणुकीवर म्हणजे अमेरिकेतील US treasury bills and बॉन्ड्सच्या गुंतवणुकीवर पुनर्विचार चीनने सुरू केला आणि ही जी 1.1 ट्रिलियन इतकी गुंतवणूक झालेली होती US treasury बिल्समध्ये ती कमी करायला सुरुवात केली आणि ती आता 775 अब्ज डॉलर्स म्हणजे बिलियन डॉलर्सपर्यंत खाली आली. आपल्याला कल्पना करता येईल की 1.1 ट्रिलियनपासून 775 बिलियनपर्यंत ही खाली आली, म्हणजेच हे बिल्स चीनने लिक्विडेट केले, विकले आणि त्याच्यातनं डॉलर्स उभे केले. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर डॉलर्स आल्यानंतर त्याची गुंतवणूक कुठेतरी करणं भाग आहे. चीनने ती गुंतवणूक गोल्डमध्ये करायला सुरुवात केली आहे. दुसरं एक कारण आहे चीनच्या शासनाने खरेदी करण्याचं सोनं, आणि ते म्हणजे रशिया आणि युक्रेन वॉर. या दोन देशात युद्धसदृश परिस्थिती झाली गेली 2 वर्ष. हे युद्ध अजूनही चालू आहे. अमेरिका स्पष्टपणे युक्रेनच्या बाजूने उभी आहे, पण युद्ध थांबायचं काही लक्षण दिसत नाही. म्हणून US treasury डिपार्टमेंटनी रशियावर काही निर्बंध लादले आणि ते निर्बंध प्रामुख्याने डॉलर होल्डिंग गोठवण्याचे आहेत. मॉस्कोचे 350 बिलियनचं चलन, 350 बिलियन डॉलर्स या निर्बंधामुळे ठप्प झालेलं आहे. अमेरिकेच्या दबावामुळे बहुतेक रशियन बँकांना स्विफ्ट पेमेंट सिस्टीममधून बाहेर काढून टाकण्यात आलं आणि या स्विफ्टमधून बाहेर गेल्यामुळे रशियाची आंतरराष्ट्रीय पैसे हस्तांतर करण्याची सुलभता कमी झाली. म्हणजे बघा, रशियाकडे विदेशी चलन साठा आहे पण तो US ट्रेजरीच्या स्वरूपात आहे. इतर बँकांमध्ये जी खाती आहेत त्यांना स्विफ्टमधनं बाहेर काढून टाकलं आहे. अशी एक आर्थिक कोंडी USनी रशियाची केली. याचा परिणाम चीनवर कसा?
तर मित्रांनो, चीन हा तैवान ताब्यात घेऊ इच्छितो. चीनने हे वारंवार जाहीर केलं आहे की आम्हाला तैवान हा आमचाच अविभाज्य भाग आहे आणि तो आम्ही पुन्हा आमच्या ताब्यात घेणार आहोत. हे चीनच्या राष्ट्राध्यक्षांनी वारंवार जाहीरपणे बोलून दाखवलं आहे. आणि ह्याला जर इफेक्ट द्यायचा असला तर चीनला आज ना उद्या तैवानवर युद्ध करायला लागू शकतं. आणि तैवान हे अमेरिकेचं मित्रराष्ट्र आहे, त्यामुळे असा जर युद्धप्रसंग ओढावला आणि चीनला तैवानशी युद्ध करावं लागलं तर अमेरिका तैवानच्या बाजूने उभी राहील आणि शस्त्र सामग्री देणं याशिवाय रशियासारखी आर्थिक कोंडी चीनची करू शकेल. आणि चीनचा तर फार मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आहे अमेरिकेच्या ट्रेजरी बिल्समध्ये, ती रिस्क कमी करण्यासाठी सुद्धा चीन आपली डॉलरमधली गुंतवणूक मोकळी करून ती गुंतवणूक ही सोन्यामध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. तिसरं एक आणखीन कारण आहे, जिथे आपण गुंतवणूक करतो ते ठिकाण सेफ आहे की नाही, ते ठिकाण आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे की नाही, हेही आपण बघतो गुंतवणूकदार म्हणून. सध्या अमेरिकेत एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक चीननी केली आहे, त्यामुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेचं सुद्धा इव्हॅल्युएशन चीनकडनं होणं स्वाभाविक आहे. गेल्या काही वर्षापासून अमेरिकेची आर्थिक स्थिती खालावलेली आहे असं आपल्याला अनुभवाला येतं. त्याचे 2-3 निकष. पहिला निकष म्हणजे काय, तर अमेरिकेवर असलेलं कर्ज म्हणजेच GDP debt ratio. अमेरिकेच्या GDPपेक्षा अमेरिकेवरील कर्ज हे 124.7% इतक्या उच्चतम पातळीला गेलेलं आहे. म्हणजे 100 रुपये जर का GDP असेल तर 125 रुपये जवळपास इतकं कर्ज हे अमेरिकेवर आहे. दुसरा निकष काय, तर अमेरिकेची व्यापार तूट. अमेरिकेची व्यापारी तूट 22मध्ये 1.31 ट्रिलियन डॉलर होती, ती 23मध्ये थोडी कमी झाली तरी ती 773 बिलियन डॉलर्स इतकी आहे. आता व्यापारी तूट आहे याचाच अर्थ अमेरिकेला विदेशी आपल्या आयातीसाठी पैसे देणं आवश्यक आहे आणि हे द्यायला पैसे अमेरिकेकडे नाही आहेत. आपण जर थोडा गेल्या 4-5 वर्षाचा इतिहास बघितला तर अमेरिकन सरकारला दैनंदिन खर्च करायला सुद्धा पैसा पुरत नाही आहे आणि म्हणून अधिक कर्ज काढण्यासाठी वारंवार संसदेकडे जावं लागतंय, परवानगी घ्यावी लागते आहे. आता अशी जर अमेरिकेची परिस्थिती असेल, व्यापारी तूट आहे, खर्चाला पैसा नाही आहे आणि कर्जाचं प्रमाण 125% आसपास गेलं आहे, याचाच अर्थ अमेरिकेची अर्थव्यवस्था पूर्वी इतकी स्ट्रॉंग राहिलेली नाही.
मग एवढी मोठी गुंतवणूक आपण US treasury बिल्समध्ये करायची का, असं वाटणं चीनला स्वाभाविक आहे. म्हणूनही चीन आपली ट्रेजरी बिल्स विकून ती रक्कम आता सोन्यामध्ये गुंतवू लागला आहे. या सगळ्याचं एक जर समिंग अप करायचं झालं तर व्यापार तणाव असेल, जागतिक प्रमुख शक्तींमधला आर्थिक संघर्ष असेल, प्रगत अर्थव्यवस्थांमधले विक्रमी उच्च व्याजदर असतील आणि विशेषतः मध्यपूर्वेतील युद्ध यासारख्या घटकांमुळे जागतिक अनिश्चितता वाढलेली आहे. आणि शतकानुशतकं आपण बघितलं आहे की अनिश्चिततेच्या काळामध्ये सोन्याची गुंतवणूक सुरक्षित मानली जाते. ती सुरक्षित असतेच, शिवाय तिला रोखता पण चांगली असते आणि म्हणून चीन सरकार हे सोन्यामध्ये गुंतवणूक करत आहे. एका बाजूला रिटेल गुंतवणूक, एका बाजूला शासनाची गुंतवणूक, यामुळे सोन्याची मागणी वाढली आणि म्हणून जगात सोन्याचे भाव वाढले. आज चीन जगातली दुसरी अर्थव्यवस्था आहे आणि आपण पहिल्या क्रमांकावर जावं ही चीनची इच्छा आहे. अशा परिस्थितीमध्ये जगामध्ये आज जे डॉलरचं वर्चस्व आहे ते कमी व्हावं, अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी व्हावं आणि आपल्याही चलनाला जगामध्ये स्वीकारार्हता यावी अशी चीनची इच्छा असणं स्वाभाविक आहे. आणि कोणत्या चलनाला लोक स्वीकारतील, इतर देश स्वीकारतील, तर ज्या चलनाला सोन्याचा पाठिंबा अधिक आहे असं चलन लवकर स्वीकारलं जाईल. ज्या देशाचा व्यापार तोल, ज्याला आपण बॅलन्स ऑफ ट्रेड म्हणतो, हा चांगला आहे ते स्वीकारलं जाईल. आणि म्हणून चीन ही आपली US ट्रेजरीमधली गुंतवणूक कमी करून सोन्यामधली गुंतवणूक वाढवत आहे. मी तर असं इथे ॲड करीन की चीनच काय, इतरही देश सोन्यामधली आपली गुंतवणूक वाढत आहेत. भारतही त्याला एक्सेप्शन नाही. भारताने गेल्या 2-3 वर्षामध्ये वारंवार सोन्याची खरेदी करून आपला सोन्याचा साठा वाढवला आहे. एकूण जागतिक आर्थिक परिस्थितीचा विचार करता सोन्यातलीच गुंतवणूक ही अधिक सुरक्षित आणि अधिक रोखदा देणारी आहे, हे सध्याच्या चीनच्या सोने खरेदी पाठीमागचं रहस्य आहे. आज थांबूया. नमस्कार.